युतीला किती अर्धा टक्का जागा किती गेल्यात बघा आणि त्याच्यात काय सांगितलं आता काहींनी तिथं काढलं अबकी बार घोषणा झाली अबकी बार चार विरोधकांनी मागासवर्गीयांच्या डोक्यात काय घातलं चारस पार कशाला यांनी तीनशे पार, पार, या तीन पार केले तरी यांना सरकार येत आहे पावणे तीनशे आले तरी सरकार येत आहे चारस पार करता पाहिजेत संविधान बदलायचंय आरक्षण काढायचं आहे त्याच्या संदर्भातल्या ज्या काही सवलती आहेत त्या दूर करायच्या साधनं हळूहळू धक्क्या आवाजात चर्चा सुरू झाली आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये देखील त्या ठिकाणी सुरू झाली त्याच्या संदर्भात सुनील वगैरे कुणाही पडते का पुढे अशी झाली गेली चर्चा आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगतो अरे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलणार नाही पण आमचं ऐकायला कुणी तयार नाही त्यांचंच <laughs> खर वाटायला लागलं आता बघा सरकार तिसऱ्यांदा आलं संविधानावर कोणी धक्का लावला उलट संविधानाच्या बद्दल वेगवेगळे कार्यक्रम चालले शपथविधी झाला तेव्हा संविधानाच्या पुढे नतमस्तक झाले पंतप्रधान म शपथ घेतली काय त्या विरोधकांना काही मुद्दा नव्हता काहीतरी दिलक फेक नरेटिव्ह केला